जिल्ह्यात मोहिते पाटील यांची मोठी ताकद आहे. तालुक्याच्या ठिकाणी मोहिते पाटील यांचा गट सक्रिय आहे. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा लोकसभेची उमेदवारी देण्याची शक्यता वर्तवली जात होती. मोहिते पाटील यांचे गावोगावचे कार्यकर्ते उमेदवारी मिळणार म्हणून कामाला देखील लागले होते. पण अखेर रणजितसिंह निंबाळकरांना भाजपानं उमेदवारी दिल्यानं मोहिते पाटलांची कोंडी झाली. त्यामुळे मोहिते पाटील बंडखोरी करत पवारांच्या पाठिंब्यानं हाती तुतारी घेणार का, असा सवाल उपस्थित केला जातोय. दोन हजार चौदाची पुनरावृत्ती होणार का? गेल्या अनेक दिवसांपासून रणजितसिंह निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्यात सुप्त संघर्ष सुरू होता. मोहिते पाटलांनी वेळोवेळी आपण माढा लोकसभेची निवडणूक लढवणार असल्याचे सांगितले होते. तर रणजितसिंह निंबाळकरांनी देखील पुन्हा भाजपाचा मीच उमेदवार असल्याचा विश्वास व्यक्त केला होता. अखेर पुन्हा एकदा भाजपानं त्यांच्यावर विश्वास दाखवला आहे. दरम्यान मोहिते पाटील माढा लोकसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीत असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. तर पुन्हा माढा लोकसभा मतदारसंघात दोन हजार चौदाची पुनरावृत्ती होणार असल्याची चर्चा सुरू आहे. कारण दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत राज्याचे माजी मुख्यमंत्री विजयसिंह मोहिते यांनी निवडणूक लढवली होती. अत्यंत अटीतटीच्या या लढतीत मोहिते पाटील यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते सदाभाऊ खोत यांचा पराभव केला होता. यावेळी रणजितसिंह मोहिते पाटील यांचे बंधू प्रतापसिंह मोहिते पाटील यांनी देखील निवडणूक लढवली होती. दोन हजार एकोणीसला निंबाळकरांना माळशिरसमधून एक लाखाचा लीड. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात शरद पवार यांच्या पाठिंब्यावर करमाळ्याचे विद्यमान आमदार संजयमामा शिंदे यांनी निवडणूक लढवली होती. यावेळी माळशिरस तालुक्यातील मोहिते पाटलांनी रणजितसिंह निंबाळकरांना एक लाखाच्या पुढे लीड दिलं होतं. त्यामुळे निंबाळकरांचा विजय सुकर झाला होता. पण मोहिते पाटील निंबाळकरांनी सहकार्य करणार की स्वतंत्र निवडणूक लढवणार हा चर्चेचा विषय ठरत आहे.